विकृत Gaurav Ahuja Pune पोलिसांच्या ताब्यात आहे. ससून रुग्णालयामधून त्याला येरवडा पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Gaurav Ahuja हा Pune पोलिसांच्या ताब्यात आहे. ससूनमधून त्याला येरवडा पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेला आहे. गौरवसह भाग्येश ओसवालची सुद्धा वैद्यकीय तपासणी पूर्ण झाली आहे. ओसवालच्या वैद्यकीय तपासणीमध्ये अल्कोहोलचं प्रमाण पाहायला मिळालेलं आहे, त्याचा रिपोर्ट सुद्धा समोर आलेला आहे. गौरवचा मेडिकल रिपोर्ट मात्र अद्याप आलेला नाही. दुपारनंतर गौरवला शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमारे यांच्याकडून. निलेश, काय नेमके अपडेट्स आहेत?
श्वेता, खरं तर हा जर घटनाक्रम बघितला तर आपण काल सकाळी म्हणजे साडेसातच्या सुमारासमध्ये Gaurav Ahuja आणि त्याचा मित्र भाग्येश ओसवाल हे खरं तर पुण्यातून एक पार्टी करून वाघुलच्या दिशेने जात होते आणि येरवडा चौकामध्ये ते एका चौकामध्ये थांबून, शास्त्रीनगरचा चौक आहे त्या चौकामध्ये थांबून भर रस्त्यात त्यांनी गाडी लावून सार्वजनिक ठिकाणी लघुशंका केली. एवढंच नाही तर गाडीत बसताना अश्लील चाळे सुद्धा केलेले आहे आणि तो जो व्हिडिओ होता तो सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर Pune पोलिसांनी गुन्हा दाखल केला. साधारण काल दुपारी दीडच्या सुमारास हा गुन्हा दाखल केला त्या दोघांवर. मात्र त्या दरम्यान हे दोघे जण होते ते फरार झाले होते. काल संध्याकाळी सातच्या सुमारासमध्ये भाग्येश ओसवाल आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्याला अटक केली. मात्र त्यातला मेन जो सूत्रधार होता, विकृत ज्यांनी चाळे केले होते, तो भाग्येश गौरव भाग्येश भाग्येश जो फरार झाला होता, बँगलोरच्या दिशेने तो पळून गेल्याची माहिती मिळाली होती. मात्र काल रात्री तो कराड पोलिसांना शरण आला. सातारा पोलिसांना त्यांनी सातारा पोलिसांना तो शरण गेला. त्यानंतर Pune पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. आज पहाटेच्या सुमारास त्याला पुण्यामध्ये आणलं. त्यानंतर अटकेनंतरची जी कायदेशीर कारवाई असते ती पूर्ण करण्यात आलेली. त्याचा आता मेडिकल झालेला आहे, मेडिकल अहवाल येणं बाकी आहे. मात्र त्याला आता अटक झालेली आहे. मेडिकल अहवाल आला की त्याला कोर्टामध्ये साधारण दुपारी दोनच्या आसपास हजर करतील. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये जर बघितलं आपण तर Gaurav Ahuja आहे त्यांनी ज्या प्रकारे सार्वजनिक ठिकाणी लघुशंका करणे किंवा अश्लील चाळे करणे या प्रकरणी त्याच्यावर आता गुन्हा दाखल करणार आहे.
हम्म.
महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणामध्ये पोलीस तर कारवाई करतील, पण मात्र सार्वजनिक ठिकाणी मालमत्तेचे नुकसान करणे किंवा अश्लील चाळे करणे या प्रकरणी आता महानगरपालिका पण कारवाई करण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर ज्या गाडीमध्ये तो आला होता, जी आलिशान गाडी होती ती भरधावाने गेली किंवा वाहतुकीचे नियम त्यांनी तोडले, त्या अनुषंगाने कदाचित आर टी ओ सुद्धा गुन्हा दाखल करतील.
अगदी हम्म. हम्म.
मग या प्रकरणामध्ये पोलीस झालं, महानगरपालिका झालं किंवा आर टी ओ हे तिन्ही डिपार्टमेंट कारवाई करण्याची शक्यता आहे.
हम्म.
आता या प्रकरणात आता असे प्रकार घडू नये यासाठी Pune Police काय करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण गेल्या सातत्याने पुण्यामध्ये असे अनेक प्रकार घडत आहेत.
अगदी, त्यामुळे त्याला कोर्टात सुद्धा आज हजर केलं जाणार आहे. कोर्ट काय नेमकं निर्देश देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महिलांवर अत्याचार.
धन्यवाद निलेश आपण दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.